करू सुरुवात. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या शिवतीर्थ रायगडावरती सर्वप्रथम तुम्ही तुमच्या ग्रुपचं सहर्ष स्वागत करतो. माझी ओळख करून देतो. माझं नाव संकेत सुरेश अवकीरकर. गाव हा पाहिला असेल किंवा नसेल पाहिला, पण आज रायगड किल्ला पाहणार बघा. रायगडाच्या समोर मागच्या बाजूने आज तुम्ही किल्ल्यावरती आहात. गडावरती तुम्ही रोपवे प्रकल्पाने आलात, ही किल्ल्याची मागची बाजू आहे. तर जे काही शिवभक्त त्या गडावरती दोन हजार तीनशे साठ पायऱ्या चढून या किल्ल्यावरती येतात, ही किल्ल्याची समोरची बाजू आहे. या बाजूने गडावरती यायचं म्हटलं की साडे दोन हजार तीनशे साठ पायऱ्या आहेतच, साडेतीन किलोमीटर लांबचं हे पायी अंतर आहे. या किल्ल्याची दिशा ही गडाची पूर्व बाजू आहे. पूर्वेच्या बाजूला सर भवानी मातेचं मंदिर आहे. ही किल्ल्याची पश्चिम बाजू आहे, त्याला हिरकणीचा बुरुज म्हटलेला आहे. रोपवे प्रकल्प आहे बघा. आणि ही गडाची उत्तर बाजू आहे, ही टकमक टोक पॉईंट आहे. या रायगडाला चार टोक आहेत. पूर्व पश्चिम तीन किलोमीटर लांबचं अंतर आहे, दक्षिण उत्तर दोन किलोमीटर लांबचं अंतर आहे. हे पाच किलोमीटर जर तुम्हाला फिरायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला दोन दिवस, एवढा मोठा. मग दोन दिवसामध्ये या गडावरती तुम्ही काय पाहणार? अकरा तलाव, चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या आणि तीनशे पन्नास इमारतींचं केलेलं बांधकाम या गडावरती तुम्ही दोन दिवसात पाहणार. हा एवढा मोठा गड आहे. या गडाचं मूळ नाव आहे रायरी आणि रायरी नावाने ओळखला जाणारा हा डोंगर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा गड आपल्या स्वराज्यामध्ये जावळीचे चंद्रराव मोरे यांच्याकडे किल्ला जिंकून घेतला आणि त्याच्यानंतर हा गड महाराजांनी बांधला. गड बांधायला शिवाजी महाराजांना चौदा वर्ष लागली. या गडाचे आर्किटेक्चर होते हिरोजी इंदुलकर, सेवेचे ठाई तत्पर इंदुलकर.
इंदलकर. हिरोजी.
चौदा वर्षामध्ये किल्ला बांधलेला. गडावरती सागाची लाकडं, मातीची कवळं, रेशीम पडदे हे सगळं छप्पर होतं. हा किल्ला इंग्रजांनी जाळला. अकरा दिवस रायगड जळत होता. या गडावरचं सगळं लाकडी बांधकाम हे जळ गेलेलं आहे बघा. म्हणून आज तुम्हा आम्हाला अशा भिंती पाहण्यासाठी मिळते. किल्ला पाहण्यासाठी आपण सुरुवात करणार आहे. ज्या गेटमधून आला त्याला मेना दरवाजा. मेना म्हणजे पालख्या, शिवाजी महाराजांच्या राण्या मेन्यात बसायच्या, गडाच्या मागच्या बाजू मेन्यातून येणं जाणं करायच्या, त्याला मेना गेट म्हटलेलं आहे. हे सहा राण्यांचे सहा महाल आहेत बघा. याला राणी महल. शिवाजी महाराजांना राण्या किती होत्या? आठ राण्या होत्या. सईबाई, सोयराबाई, सगुणाबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई, गुणवंताबाई, साखरबाई, पुतळाबाई. सईबाईंचं निधन कुठे झालं? राजगडावरती. पुतळाबाई कुठे राहायच्या? गडाच्या पायथ्याशी पाचाड गावामध्ये. आणि उरलेल्या सहा राण्या राहायच्या गडावरती. हे सेम सहा राण्यांचे सहा महाल एका लाईनीमध्ये पाहण्यासाठी मिळतील. हा हॉल आहे, तो बेडरूम आहे, शिवकाळातलं टॉयलेट बाथरूम, राणीला हवा खाण्यासाठी खिडकी, ही राणी महलाची रचना आहे बघा. वरती सागाची लाकडं, मातीची कवळं, रेशीम पडदे, वरती सगळं छप्पर होतं. धान्य कोठरा बघूया, राजवाडा बघत पुढे जाऊया. चल.
म्हणजे महाराजांच्या राण्या या मेन्यात बसायच्या आणि गडाच्या मागच्या बाजूला मेन्यातून येण्या जाण्या करायच्या, म्हणून त्याला मेना गेट. हे सहा राणी महल आहेत. प्रत्येक राणी महलाच्या समोर हे ओटे दिसतात काय चौथारे, ही दासींची घरं आहेत. म्हणजे आतमध्ये राण्या राहायच्या ना, त्यांचे नोकर चाकर, त्यांना आराम करण्याची जागा ही या ठिकाणावरती होती, म्हणून याला दासी ओटा म्हटलं गेलं. ही रेलिंग आहे, त्या रेलिंगच्या आतमध्ये दोन जाळीलेले खड्ड्यांमधला खड्डा ओपन दिसतोय का, याला धान्य कोठार. कोकणात याला पेव किंवा कणगी म्हणतं. शिवाजी महाराजांच्या काळात इथे धान्य स्टोरेज करण्याची जागा होती. त्याला गहू, ज्वारी, बाजरी, तांदूळ स्टोरेज करून ठेवलं जायचं आणि गडाला कधी वेढा पडला तर तो दोन तीन महिन्यात असायचा. जेवढी प्रजा रायगडावरती राहणार त्या प्रजेला लागणारं धान्य इथून काढायचं आणि या किल्ल्यावरती दिलं जायचं. असं हे महाराजांच्या काळातलं धान्य कोठार आहे बघा. पहिला खड्डा बावीस फूट, दुसरा खड्डा वीस फूट, तिसरा खड्डा पंधरा फूट. पण शिवाजी महाराजांच्या काळात धान्य ठेवत होतात. महाराजांच्या नंतर शिवाजी महाराजांच्या नंतर या गडावरती आले बाजीराव पेशवे. त्या पेशव्यांनी या खड्ड्यांचा उपयोग केला कैद्यांची कोठडी. पेशव्यांच्या काळात चोरी, लबाडी, गुन्हेगार, फितुरी, गद्दारी करेल त्या गुन्हेगाराला सात दिवस आतमध्ये ठेवलं जायचं. सातव्या दिवशी गुन्हा कबूल नाही केला, गोंत्यात भरायचं आणि टकमक टोकाला फेकून दिलं जायचं. पेशव्यांच्या काळात कैद्यांची कोठडी, महाराजांच्या काळात धान्यांचे कोठार होते बघा. या रेलिंगच्या खालच्या बाजूला काही वाडे पण आहेत. अष्टप्रधान मंत्रिमंडळांचे वाडे. शिवाजी महाराजांचे आठ मंत्री होते. हंबीरराव मोहिते, अण्णाजी दत्तू, रामचंद्र त्रिंबक, रामचंद्र नीलकंठ, निराजी रावजी, रघुनाथ पंडित, सोमाजी दत्तू हे सगळे महाराजांचे मंत्री होते. या जगात, या महाराष्ट्रात पहिलं मंत्रिमंडळ स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी ते रायगडावरती. ते मंत्र्यांचे रेसिडेन्स, त्यांना राहण्याचे निवासस्थान इथे आणि त्यांचं जे मेन ऑफिस आहे ते पलीकडे, ते आपण नंतर बघायला जाणार आहोत बघा. या गडावरती सगळं लाकडी बांधकाम होतं, छप्पर वगैरे नंतरच्या काळात जाळलं गेलेलं आहे सर. हे डोंगर दिसतात का असे, या सह्याद्रीच्या रांगा आहेत, या सह्याद्रीच्या पर्वत रांगाने बघा, अशी सह्याद्रीची रांग आहे, त्याने रायगडाला वेढलेलं आहे. पण एकही सह्याद्रीची पर्वत रांग या गडाला कुठे टच. हा स्वतंत्र किल्ला आहे. शिवाजी महाराजांनी हाच गड का निवडला असेल राजधानीसाठी? स्वराज्याची राजधानी होती राजगड. सव्वीस वर्ष महाराज तिथे राहिले. ज्यावेळी पुरंदरचा तह झाला बघा, तेवीस किल्ले दिले गेले, त्याच्यामध्ये मुघल तिथपर्यंत जर पोचले तर ते राजगडापर्यंत पर्यंत पोचू शकत होते. या दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांनी तो गड तिथेच ठेवला राजधानीसाठी आणि या गडाची निवड केली. हा गड निवडला. हा गड कसा आहे तुम्हाला सांगतो बघा. चारी बाजूने तासीव डोंगर, चारी बाजूने सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी वेढलेला आहे. सह्याद्रीची पर्वतरांग गडाला टच कनेक्ट कुठे जॉईन नाही आहे. शत्रू वरती शत्रू येऊ शकत नव्हता. जरी शत्रू हा समुद्र किनारपट्ट्याने आला तरी तो इथपर्यंत पोहोचू शकत नाही. समुद्र किनारपट्ट्याने आला, किनाऱ्यावरती येऊ शकतो, तिथपर्यंत इथपर्यंत येण्यासाठी त्याला पूर्ण हे सह्याद्री लागली. सह्याद्रीमध्ये ऊन, वारा आणि मावळेच फक्त टिकू शकतात, बाकी कोणाचं काम नव्हतं बघा. या दृष्टिकोनातून महाराजांनी या गडाची निवड केलेली. आता तुम्ही रोपवेने गडावरती आलात, आता किल्ला आला म्हणजे त्याला तटबंदी आली, त्याला बुरुज आला. तुम्ही कुठे बघा का कुठे तटबंदी आणि बुरुज नाही ना, गनिमी कावा.
हा गडाला कुठे तटबंदी आणि बुरुज देताच आला नाही सर. का तर हा चारी बाजूने ताशीवरच डोंगर होता. फक्त एक आई, ती म्हणजे हिरकणी, आपल्या बाळासाठी कडा उतरून खाली गेली. त्याची स्टोरी पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. आता एक खड्डे बघितलेत का? आता हे बघून घ्या, मग आपण पुढे राजवाडा बघायला जाऊया. तिकडे राजगड किल्ला, तो स्वराज्याची पहिली राजधानी सर राजगड. हा समोरच राजगड, स्वराज्याची राजधानी. रायगडावनी राजगड दिसतो, राजगडावनी रायगड दिसतो. आणि इकडे बरोबर नाही चांभारगड, इकडच्या
अरे कॉईन वगैरे टाकले लोकांनी, मनोकामना पुरी होती. हा एक अरे इथे रिस्की आहे. बॉटल.
राजवाडा बघा, ती भिंत आणि ही भिंत चारी बाजूने अशा भिंती आहेत. आतमध्ये चार चौतारे आहेत. हा पहिला चौतारा शिवरायांचं राहण्याचं घर. या गडावरती छत्रपती शिवाजी महाराज दहा वर्ष होते बघा. छत्रपती शिवाजी महाराजांचं दहा वर्ष वास्तव या रायगडावरती झालं. धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे नऊ वर्ष राहिले, राजाराम राजे राहिले आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब राहिले. यांची सगळ्यांची पावलं या मातीला लागलेली आहेत, हो इथल्या खड्याला लागलेली आहेत. रायगडावर खडे पसरले शिवरायांच्या पायी आणि हिरे माणिके मोती आम्हा दुसरी दौलत नाही. हा महल आहे. त्या गडावरती आपले महाराज राहिले आणि आपल्या राजाने आपल्या अखेरचा श्वास त्या रायगडाच्या मुखीपदरी सोडला. या रायगडावरती आनंदाचा सोहळा, वयाच्या चव्वेचाळीसव्या वर्षी महाराज राजे झाले. आणि जो पाहायला नको होता क्षण, असा क्षण देखील रायगडाच्या मुखी पदरी पडला, ते म्हणजे शिवाजी महाराजांचं निधन. पन्नास वर्ष आयुष्य आणि पन्नास वर्ष स्वराज्य उभं केलं. अहो मनासारखं धन, धनासारखे राजा, राजासारखी माणसं आणि माणसांसारखा राजा होता. या महाराष्ट्रात अनेक राजे होऊन गेले, स्वतःची गादी स्वतः निर्माण करणार असा एकमेव एक राजा होऊन गेला, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी महाराज होतं. आणि त्या रयतेच्या राजाने आपला अखेरचा श्वास ज्यावेळी रायगडावरती सोडला ना, वार शनिवार दुपारी बाराच्या सुमारास महाराजांनी आपला अखेरचा श्वास सोडला. खेडा गावात बातमी पसरली, रायगडावरती प्रत्येक मावळा महाराजांना भेटण्यासाठी गडावरती येऊ लागला. पायी रायगडावरती येऊ लागला. दरवाजातून आतमध्ये येताच या चार पायऱ्या चढून प्रत्येक मावळा शिवाजी महाराजांना आतमध्ये येऊन मुजरा करत होता. आता प्रत्येक मावळ्याचा मुजरा शिवाजी महाराजांनी या वाड्यामध्ये स्वीकारला. आणि त्या प्रत्येक मावळ्याचा मुजरा महाराज घेत असताना असा एक मावळा आला, त्याचं नाव हिरोजी फर्जंद. ज्याने आग्र्याहून सुटका केली ते फर्जंद रायगडावरती आले आणि महाराजांना पाहून, राजांना पाहून म्हणाले की महाराज, जसं आपण त्या आग्र्यावरती मिठारीच्या पेटारात बसवलं आणि त्या आग्र्यावरती तुमची सुटका केली, तशी आज आपण त्या मृत्यूवाची पण करूया. तुम्ही इथून उठा, अहो तुमची वस्त्र मी माझ्या अंगावरती घालतो.
आणि त्या हातरुणात मी निसतो, तुम्ही माझ्या जागेवरती उभे राहा असे फर्जंद म्हणाले. आणि महाराजांनी जगदंब जगदंब म्हणून शंभू बाळ म्हणून आपला अखेरचा श्वास या रायगडाच्या मातीत सोडला. ही बातमी खेड्या गावात पसरली, ही रयत पूर्ण पोरकी झाली आणि हीच बातमी त्या औरंगजेबाच्या दरबारात पोचली. शाकी मुस्तफा खान म्हणतोय की हुजूर हुजूर बड़ी खुश खबर है, दक्कन में शिवा का अंत हुआ वो रायगड किले के ऊपर. त्यावेळी तो औरंगजेब त्याचं सिंहासन टाकतो आणि मस्जिदमध्ये रुखामध्ये नमाज पडतो आणि म्हणतोय की या अल्लाह, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना, माँ बहनों को इज्जत करने वाला शेर आ रहा है. शत्रू देखील आदर करत होता. आता या रयतेचा राजा होता, त्याने आपला अखेरचा श्वास या रायगडाच्या माथ्यावरती सोडला. ती ही जागा होती बघा. इथे महाराजांनी आपला अखेरचा श्वास सोडलेला आहे. इथे पाण्याच्या उद्या थंडगार पाणी पिण्यासाठी टाक्या, त्याच्या बाजूला महाराजांना आंघोळी करण्याचं बाथरूम आहे तिकडे. हे पाहून आपण तीन नंबर चौथऱ्यावरती जाऊया. जायचं महाराजांचं जीवन सगळं इथे बनवलं जायचं. राणी महलामध्ये हॉल, बेडरूम आणि टॉयलेट आणि हवा करण्यासाठी खिडकी. राण्यांचं जेवण, शिवाजी महाराजांचं जेवण एकत्र इथे बनवलं जायचं. हा दोन नंबर चौतारा आहे, त्याच्यावरती शिवाजी महा हा तीन नंबर चौतारा, याला इतिहासामध्ये सचिवालय किंवा दफ्तरखाना म्हणजे कागदोपत्र व्यवहार, लेखणी कामं. या गडावरचं सगळ्यात मोठं कार्यालय जे ऑफिस होतं ते या ठिकाणावरती होतं. त्यांची लेखणी कामं इथून चालली जात असायची बघा. त्याच्या पलीकडे छोटा चौतारा अजून एक आहे बघा, त्याला दिवाणे खास म्हणजे खास लोकांच्या मिटिंगा त्या ठिकाणावरती व्हायच्या, मग त्याला दि-, दिवाणे खास म्हटलं गेलं. दिवाणे खास हा चालली जायची. इथे जेवण बनवलं जायचं, तिथे महाराज राहायचे. चारी बाजूने बघा भिंती आहेत आणि त्याला छोट्या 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 खिडक्या आहेत. टेहळणी बुरुज पहारी करण्याचं ठिकाण होतं. कंपल्सरी पहारेकरी या गडाला इथून या खिडकीतून पहारी देत होते बघा. आता आपण इकडून तलाव वगैरे पाहूया, तलाव पाहूया. या. समोर बघा हे स्तंभ दिसतात का दोन? हा स्तंभ जो आहे ना याचं नाव आहे विजयी स्तंभ. हा पूर्वी सात मजली स्तंभ उंच होता. राजे कोणता किल्ला गाव डोंगर जिंकून आले की याच्यावरती भगवा ध्वज फडकवला जायचा. का फडकवला जायचा? खाली गडकिल्ले गावं होती, त्यांना वाटलं जायचं शिवाजी राजे कोणता तरी किल्ला जिंकून आलेत, म्हणून याला विजयी स्तंभ असं म्हटलं गेलेलं आहे बघा. या विजय स्तंभाच्या बाजूला मनुरे, शिवाजी महाराजांच्या राण्या थंड हवेशीर बसायला त्या मनोऱ्यात यायच्या, म्हणून त्याला मनोरे म्हटलं गेलेलं आहे. तो मनोरे हा विजय स्तंभ आणि ती सज्जा ती म्हणजे बाल्कनी. शिवाजी महाराज थंड हवेशीर बसायला तिथेच होते, म्हणून त्याला सज्जा म्हटलं गेलेलं आहे बघा सर. आता इथे खाली काही लोक उतरतेत ना, अकरा पायऱ्या उतरल्याच्या नंतर अंडरग्राऊंड जमिनीत रूम आहे बघा. तुम्हाला बघायचं का सगळ्यांना रूम? खलबतखाना, गुप्त चर्चा करण्याची जागा. त्या गुप्त खलबतखान्याचे हेर कोण होते? बहिर्जी नाईक. गावागड किल्ल्यातून माहिती आणायचे, आज जाऊन गुप्त चर्चा करायचे. बहिर्जी नाईकांना अठरा भाषांचं ज्ञान होतं. दांडपट्टे मर्दानी खेळ खेळले जायचे, वेशभूषात पटाईत होते, वाऱ्याच्या वेगाने पळायचे. या स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणून ओळख होती बघा त्यांची. या खलबतखान्यात गुप्त महत्वाची मसलत केली जायची.
समोर तिकडे विटांची रूम आहे ना, त्याला टाकसाळ, टाकसाळ म्हणजे छापखाना, पैसे, शिवराई होन, राजमुद्रा, नाणे यातून व्यवहार केला रायगडावरती. तो त्या ठिकाणावरती छापखाना रूम होती बघा, तिथे छापखाना पैसे छापण्याची बँक होती. समोर ते इलेक्ट्रिकच्या तिकडे पोल दिसत का दोन, तो जो कडा आहे हिरकणीचा बुरुज, पश्चिम कडा, जी हिरा गवळण आपल्या बाळासाठी खाली उतरून गेली त्या कड्यावर गेली होती. त्या कड्याला हिरकणीचा बुरुज म्हटलं गेलेला आहे. तो हिरकणीचा बुरुज आहे. एक छोटीशी कविता आहे बघा. रायगडावर रायगडावर राजधानी ती होती शिवछत्रपतींची, आणि कथा सांगतो अजून आता तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गावत यासी, वसले होते गावत यासी हिरकणी वाडी नावाचे, आणि राहत होते गरीब कुटुंब तेथील धनगर गवळ्याचे. हिरा जात असे दूत घेऊन गडावरी, आणि चालत होती उपजीविका त्या लेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी एके दिवशी दूत घालिता हिराच क्षणभर विसावली, आणि ध्यानी नाही आले मनी कधी सांजवेल टवून गेली. सूर्यदेव मावळतील, सूर्यदेव मावळतील, अवबंद होती गडाचे दरवाजे, आणि मनात व्याली हिरा म्हणाली घरी ताने बाळ माझे. हात जोडून करी विनवण्या, अव हात जोडून करी विनवण्या, अव गडकरी खाली जाऊ द्या मला. आणि गडकरी म्हणतात नाही या दुन्या शिवरायांची आम्हाला. बाळाचे झाले आठवा रूप, माय माऊली वेडी पिसी, आणि कडा उतरुनी धावत जाऊनी ती बाळाला ती घेई कुशी. आतून ये धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, आणि हिरास साडी चोळी देऊनी प्रेमी सन्मानित केले. कड्यावरती तो बुरुज बांधिला साक्ष आईच्या प्रेमाचा, आणि कथा अजूनही ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. कथा अजूनही ऐकू येते तेथील हिरकणी बुरुजाची. अशी हिरकणीची कविता होती. आता इथे खाली तलाव आहे, गंगासागर तलाव, बत्तीस फूट तलाव खोल आहे. वर्षाचे बाराही महिने या तलावामध्ये पाणी असतं. तलाव नंतर बघूया आपण, त्याच्या अगोदर तिथून खाली उतरा. खाली.
हो हो, चालू होते असं कळत नाही. वरले थांबा म्हणा दोन मिनिटं, आरती बाहेर जाऊन.
अरे बाबा, सगळीच माती थांबा म्हणा वर. थांबायला लावू का त्यांना? इथे सगळेच बसायचे. थांब जरा. ये ये समोरलं कोण असेल तर थांबा. महादेव दादा किल्ल्याचे
काय जयंती होणार? चला, आजचा शेवटचा दिवस. महाराजांची जी आपण मी शिवाजी राजांचं बत्तीस मनाचं सिंहासन होतं. एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी.
तो गणित गडबड होतंय का ते बत्तीस मनाचं? मला बाराशे ना, तुम्ही एकशे बावन्न मन म्हणले ना.
नाही कोण नाही नाही एक मन म्हणजे चाळीस किलो, बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन असं आहे.
बावन्न किलो.
नाही, मगाशी तुम्ही या मनाचा हिशोब दुसरा सांगितला ना?
कुठं सांगितलं?
तोच आहे का? एकशे बावन्न मन म्हणले ना मगाशी?
नाही नाही, बत्तीस वन.
एक मन म्हणजे चाळीस किलो, असं बाराशे ऐंशी किलोचं सिंहासन. हा. आणि या सदरेवरती बघा, आज आपण उभे आहोत. चारी बाजूने तुमची नजर फिरवा आणि समोर आपल्या महाराजांची मेघनमरी आहे बघा. आणि इथे नगारखाना, हे जे अंतर आहे हे सव्वा दोनशे फुटाचं अंतर आहे. चारी कोपऱ्यातून कुठूनही टिचकी वाजवली तिकडे जातो, तिकडून काही बोललं तो आवाज इथे येतो. याला इकोसिस्टम किंवा वास्तुध्वनी शास्त्र म्हटलेलं आहे. इथे शिवाजी महाराजांचं सिंहासन, डाव्या बाजूला मंत्रिमंडळ, उजव्या बाजूला राण्या शंभूराजे, राजाराम राजे आणि या सदरेवरती सहा हजार प्रजा बसली होती. छत्रपती शिवाजी महाराज राजे होणार होते. महाराज सकाळी पहाटे उठले, स्नान केलं, अंगावरती पोशाख परिधान केलं, वाजत गाजत मिरवणूक महादेवाच्या मंदिरात निघाली. शिवाजी महाराजांनी महादेवाचं दर्शन घेतलं, आई भवानी मातेला वंदन केलं, शिरकाई देवीला दर्शन घेतलं आणि या नगारखान्यातून आतमध्ये येताच अपूर्ण दरबार उभा राहिला. प्रत्येक मावळ्याने मुजरा केला आणि राजे स्वराज्याच्या पायऱ्या चढताच सिंहासनाधीश्वर होणार. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला आणि एका झुंपकदाराने ललकार दिली की महाराज रणप्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंश सिंहासनाधीश्वर महाराजा धीराज छत्रपती. दुदुंबे वाजवले जायचे आणि एकदा की नगारे वाजले की गडाचा मुख्य दरवाजा हा खाली सायंकाळी साडेपाच ला बंद केला जायचा आणि सकाळी साडेपाच ला दरवाजा उघडला जायचा. तो किल्ल्याचा महादरवाजा मुख्य दरवाजा आहे आणि जो हा नगारखाना आहे हा बाल्य किल्ल्याचा मेन दरवाजा आहे. वरती दोन सिम्बॉल दिसतात का? मोठा प्राणी आहे, त्याचं नाव आहे शरभ आणि पायाखाली हत्ती आहेत.
औरंगजेबाच्या पाचशे होत्या सर, आदिलशाही, मुघलशाही, सगळ्या शाही होत्या पाच, तर तर निजामशाही.
निजाम.
तर ह्या ज्या शाही होत्या त्या चारी बाजूने महाराजांच्या अंगावरती युद्ध करण्यासाठी आल्या आणि महाराजांनी त्यांना छाताडावरती पाय देऊन त्यांचा चित केला आणि हे स्वराज्य उभं केलं. बघा, असा या चित्राचा उल्लेख आहे. खाली फुलं आहेत ना, ते कमळाचं फुल त्या मराठ्यांचं प्रतीक. प्रत्येक गडकिल्ल्यावर पिण्यासाठी भांडं होतं किंवा याचं दुसरं कारण असू शकतो. आपण कोणाच्या लग्नामध्ये गेल्याच्या नंतर बघा बाहेर असं टप असतो, पाणी घ्यायचं आपण हे टाकायचं. तसं हा राजदरबार होता, रयतेचा दरबार. सदरेवरती कोणी सदा मावळा आत्म जाताना तर हा बाहेर असू शकतो, इथे पाणी टाकून पायावरती तो आत्म जाऊ शकतो. याचं दुसरं कारण असं आहे बघा सर. इथे पाठी पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे राष्ट्रध्वज फडकवला जातो आणि ज्या ज्या वेळी या रायगडावरती कार्यक्रम असेल त्या त्यावेळी भगवा ध्वज इथे लावला जातो. आता खाली आपण बाजारपेठेत जाऊया.
कैमरा वाटर को भी तभी भी डर लगता.
याचं सांडपाणी. तिथे शिवाजी महाराजांची मूर्ती पाहताय बघा. आता ही मूर्ती महाराजांची जी तुम्ही पाहणार, ही समोरून पाहिलीत की इथे शिवाजी राजांचं जे रायगडावरती सिंहासन होतं महाराजांचं बत्तीस मनाचं, त्याची प्रतिकृती आहे बघा ही. शिवाजी महाराज कधी सिंहासनावरती बसताना पायामध्ये मोजरे घालत नव्हते. इथे या मूर्तीमध्ये राजांच्या पायामध्ये मोजरे दिलेले आहेत. ही मूर्ती चुकीची आहे म्हणून या ठिकाणावरती बसवली गेलेली आहे. वरचं छत्र साताऱ्याचे उदयनराजे दोन जून दोन हजार बारा मध्ये हे वरचं छत्र बसवलेलं आहे बघा. समोर जे मैदान आहे याला होळीचा माळ, शिमग्यात इथे होळ्या पेटवल्या जायच्या. पेटत्या होळीत नारळ टाकायचे राजे, कोण काढे त्याला सव्वा किलो सोन्याचं कड या मैदानात बक्षीस दिलं जायचं. संभाजी महाराज पेटत्या होळीतून नारळ काढायचे. वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजती ही जात मराठ्याची. पहा चालून पाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास असतो. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परंपरेत एक ही शंभू राजा था. शूरवीर पराक्रमी शंभूराजे होते बघा. दूरवरती बसलेली बाजारपेठ आहे. आता आपण बाजारपेठेमधून जाणार आहोत. बाजारपेठेची लांबी आठशे फुटाची आहे, रुंदी चाळीस फुटाची आहे. डाव्या साईडला बावीस दुकानं, उजव्या बाजूला बावीस दुकानं, चव्वेचाळीस दुकानं आहेत. पूर्वीची लोक घोड्यावरती बसून बाजार खरेदी करायचे. आगे दुकान, पीछे मकान, बीच में शोरूम, ही बाजारपेठेची रचना. शिवकाळातली सुपर मार्केट बाजारपेठ अशी राजांच्या काळातली बाजारपेठ आहे. पाठच्या बाजूला पत्र्याची शेड आहे, तो हत्ती खाना आहे. या गडावरती दोन लहान हत्ती आणले, त्यांचं पालन पोषण या गडावरती केलं. तिला गजशाळा किंवा हत्ती शाळा असं म्हटलं गेलेलं आहे. आता या बाजारपेठेतून आपण मंदिराला जाऊया, चला.
एक सेकंड.
मंदिर आहे बघा, या मंदिराचा आकार आहे तो मस्जिद सारखा आहे. मस्जिद सारखा का? जर मुघल आले त्यांना वाटलं पाहिजे की मंदिर आपल्या तोडफोड केली नाही पाहिजे, म्हणून त्याचा आकार मस्जिद सारखा दिलेला आहे. पण हे जगदीश्वराचं मंदिर आहे असं दिसतं. छोटे दरवाजे आहेत, मुघल अंगाने दणकट होते, मंदिरात जाताना झुकले पाहिजेत आणि वाकले पाहिजेत, वाकून झुकून आणि दर्शन घेतलं पाहिजे या दृष्टिकोनातून ते मंदिर बांधलं गेलेलं आहे. पण काही इतिहासकारांची तज्ज्ञांची मतं आहेत की हे मंदिर तसं नाहीये. का? त्यावेळी जे शिल्पकार होते, जी मंदिरं बनवणारे होते सर, त्यांना ह्या कला येत होत्या, ह्याच कला यायचा, म्हणून त्यांनी हे मंदिर असं बांधलं असू शकतं. असं काय इतिहासकारांची तज्ज्ञांची मत आहेत बघा. हे महादेवाचं मंदिर आहे, पण जगदीश्वराचं मंदिर आहे हे. राजे या मंदिरात दर्शनासाठी यायचे ते कुठल्या मार्गाने? या मार्गाने नसायचे, खालच्या बाजूने असे राजे रोज दर्शनासाठी यायचे. म्हणजे हा नगारखाना गेट, तिथून महाराज आतमध्ये दर्शनासाठी यायचे. महाराज रोज दर्शन घ्यायचे, याच मार्गाने रिटर्न रिटर्न जायचे बालेकिल्ल्यात. पण हा जो नगारखाना आहे ना, त्याच्यावरती दोन नंबरच्या पायरीवरती नाव आहे बघा, वाचत कसं काय नाही, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आता हिरोजी इंदुलकर होते हे रायगडाचे इंजिनियर, त्यांनी किल्ला बांधलेला हिरोजीनी. इथे उभे असतात एक दिवस आणि महाराज दर्शनासाठी आतमध्ये येतात. त्यावेळी हिरोजी म्हणाले की महाराज इथे आमची थांबा, इथे आमची बक्षीस मागण्याची वेळ आलेली आहे. त्यावेळी राजे म्हणाले, हिरोजी तुम्ही रायगड बांधलात, तुम्हाला बक्षीस काय पाहिजे ते मागा. सेवेचे ठाई हिरोजी तुम्हाला बक्षीस काय पाहिजे ते तुम्ही मागून घ्या. हिरोजी काय फक्त म्हणाले, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी एक नावाची माझी पाठी बसवायची.
महाराज काय म्हणाले, अहो हिरोजी तुम्ही रायगड बांधला, तुमची इथे एक नावाची पाटी का? येता जाताना ही पाटी तुडवली जाईल, ही पाटी इथे नाही, तो नगारखाना आहे तिथे द्या, किंवा तो महादरवाजा आहे तिथे द्या. आता येता जाताना दिसेल की हा किल्ला हिरोजींनी बांधला म्हणून. पण हिरोजी काय म्हणाले, महाराज तेवढं नको आम्हाला, जोपर्यंत आकाशामध्ये चंद्र सूर्य तारे तडपत राहतील, केलेली बांधकामं वर्षानुवर्ष जशी तशी तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. आणि आजही आपल्याला जशी तशी पाहण्यासाठी मिळते. रायगडावली खाली जाईल ही पाण्याची लाट आणि खालून गडावरती येईल वारा, कोणता मावळा जाऊ शकत नाही, चढून किंवा उतरून जाऊ शकत नाही. असा किल्ला बेला आणि बुलंद आम्ही बांधलेला आहे. त्यावेळी हिरोजी काय म्हणाले की इथे आमची नावाची पाटी का हवी आहे की रोज तुम्ही महादेवाच्या दर्शनासाठी येता येता जाता त्यावेळी तुमची पावलं ही आमच्या पाठीला स्पर्श झाली पाहिजेत, एवढंच आमचं बक्षीस आहे, बाकी महाराज काही नको. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराजांचं मन भरून आलं, कडकडून मिठी मारली, वा हिरोजी तुमच्यासारखी लोक लाभलीत आणि शून्यातून ईश्वर निर्माण केलं. सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी नावाची पाटी कोरलेली आहे. साईडला महाराजांची समाधी आहे. शिवाजी महाराजांचं निधन झालं तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला राजवाड्यात अग्निदिली इथे. आणि आज कित्येक वर्ष सरले हो, महाराजांच्या समाधीचा शोध कोणी लावला? महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाधीचा शोध लावला अठराशे एकोणसत्तर मध्ये आणि एकोणीसशे पंचवीस मध्ये महाराजांची समाधी बांधली. समाधीच्याच पाठच्या बाजूला एक वाघ्या कुत्र्याचा स्टॅच्यू आहे. वाघ्याविषयी अतिशय खूप वाद चालू असल्यामुळे त्याचा इतिहास काय मला माहिती नाही आहे बघा. आता याच मार्गाने जायचं आपल्याला रिटर्न. आता बाजारपेठच्या कॉर्नरवरून टकमक टोक बघू, चोरी लबाडी गुन्हेगारी कोण करेल. आपल्याला काय माहिती काय, रोपवेनी खाली जायचंय.
बरोबर.
आता खूप गर्दी असल्यामुळे, दिवाळी सीझन असल्यामुळे चार चार पाच पाच तासाची वेटिंग लागली. जेवढं लवकर निघता येईल तेवढं आपण निघून खाली जातो. का आता आपल्याला पुढे पण जायला ट्रॅफिक वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय.
फैक्ट ना वो हटाना है, because वहाँ पे उनको ब्रिज बनवाना है, जो पिछले आठ साल से प्रोजेक्ट पेंडिंग है गवर्नमेंट का, जो कनेक्ट करेगा केरला, गोवा और मुंबई। सो मेट्रो बनेगा।
महा कलाकारचा बॅग आहे.
फोटो ले लो ना वो. ओए, फोटो ले लो ना.
ऊपर ही देखना पड़ेगा, नीचे बैठ.
ले लो मतलब ले लो.
राजस्थान बॉर्डर पे, बट वहाँ पे गर्मी बहुत है.
सिक्किम में गया था.
मैं फर्स्ट टाइम उत्तराखंड में.
सिक्किम में बहुत ब्यूटीफुल है.
लोएगांव में
अरे उधर नहीं, हम स्पीति गए थे उधर.
समझा मेरे को.
आप ये थे ना तो मैं तो गई नहीं, मैंने बस फोटो देखा. इतना थक गए थे हम, बाकी इधर इधर जाना है.
क्या नीचे ही है, लेके आए हम बाइक.
देखो, वही होटल में जाना है हमको.